नमस्कार हे आहे जनमित्र न्यूज नेटवर्क आणि आपण जनमित्र न्यूज बुद्रुक मधील बोगस शिक्षण सम्राटांचा बुरखा फाटला कोंढवा बुद्रुक परिसरातील शिक्षण क्षेत्रात मोठा भ्रष्टाचार उघड झाला आहे संबंधित शैक्षणिक संस्थेमधील खजिनदार स्वतःला बोगस शिपाई म्हणून घेत शासनाच्या तिजोरीतून तब्बल अकरा लाख सव्वीस हजार चारशे अडतीस रुपये उचलल्याचं शिक्षण विभागाच्या चौकशीत स्पष्ट झालं आहे सामाजिक कार्यकर्ते गणेशांना नाईकवाडी यांनी संजय घोरपडे या गरीब शिपायाला न्याय मिळवून देण्यासाठी शिक्षण संस्था चालकांना अधिकाऱ्यांना भेटून शेवटपर्यंत प्रयत्न केला या प्रकरणात शिक्षण विभागाने चौकशी करून बोगस शिपायाची मान्यता आणि अनुदान आदेश रद्द केले असून संस्थेच्या अध्यक्ष व बोगस शिपायावर गुन्हा दाखल करण्याचे लेखी आदेश दिले आहेत उपशिक्षण अधिकारी यांनी स्वतः कोंढवा पोलीस ठाण्यात तक्रार दिली मात्र एफआयआर नोंदवण्यास तब्बल शंभर दिवसांचा विलंब झाला या काळात काही प्रभावशाली व्यक्तींनी पोलीस आणि प्रशासनावर दबाव आणल्याचे संकेत असून सत्य दडपण्याचा प्रयत्न झाला सतत त्या पाठपुराव्यानंतर अखेर एफआयआर नोंद झाली असून हा लढा आता जनतेच्या न्यायालयात पोहोचला आहे शिक्षण विकणाऱ्यांना आणि शासन निधी लुटणाऱ्यांना आता त्या शैलीत उत्तर मिळेल कितीही मोठं नाव असो आम्ही सत्य थांबू देणार नाही हा लढा जनतेच्या न्यायालयात सुरू आहे हा संघर्ष फक्त एका शाळेविरुद्ध नाही तर संपूर्ण शिक्षण व्यवस्थेत चालणाऱ्या बोगसगिरी भ्रष्टाचार आणि प्रभावशाली लोकांच्या हस्तक्षेपाविरुद्ध आहे शिक्षणाचं पवित्र मंदिर पुन्हा स्वच्छ करण्यासाठी ही लढाई सुरू झाली आहे म्हटलं ना तुम्हाला तर ही जी सुरुवात आहे ही दोन हजार साली झाली दोन हजार सतरामध्ये या घोरपडेंनी या सगळ्या विषयाचा पाठपुरावा सुरू केला दोन हजार एकोणीसमध्ये घोरपडे हे मला भेटले आणि त्यांनी मला सांगितलं आहे की भाऊ माझ्यावर खूप मोठा अन्याय झालेला आहे आमच्या शिक्षण संस्थेमध्ये एक बोगस शिपाईची नेमणूक झालेली आहे आणि तो बोगस शिपाईची तक्रार मी केलेली आहे पण मला त्या तक्रारीच्या अनुषंगाने संस्थेमधून त्रास दिला जातो आहे संस्थेत हजर करून घेतलेला जात नाही आहे आणि आता माझ्यावर उपासमारीची वेळ आली आणि मला आत्महत्या करण्याशिवाय तर पुढं काही दिसत नाही आहे त्याच्यानंतरनं मग मी त्या सगळ्या गोष्टीमध्ये खोलवर गेलो जिल्हा परिषदला गेलो माहिती घेतली तर जिल्हा परिषदेला गेल्यावर असं मला कळलं की शिपाई भरती ही दोन हजार बाराला बंदच झालेली आहे आणि शिपाई भरती जर दोन हजार बाराला बंद झाली तर मी ही दोन हजार तेराला हा शिपाई आला कसा तर त्यांनी मला असं सांगितलं की तर संस्था संस्थे चालकांनी दोन हजार पंधराला दुसऱ्यांना विकलेली आणि मग त्या सगळ्या गोष्टीचा आम्ही माहिती घेत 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 गेल्यानंतरनं दोन हजार तेवीस पासून त्या <laughs> सगळ्या विषयाचा मी पाठपुरावा केला <laughs> पाठपुरावा केल्यानंतरनं सुनावणी झाली सुनावणीमध्ये सत्य समोर आलं <laughs> संस्थेचे अध्यक्ष रमेश श्रीपती गायकवाड संस्थेचे मुख्य शाळेचे शिवछत्रपती प्राथमिक माध्यमिक विद्यालय या माध्यमिक विद्यालयाचे जे मुख्याध्यापक आहेत दिलीपजी काळे हे त्या मुख्यापक पदावर आहेत आणि त्याच इंडियन एज्युकेशन सोसायटीचे जे खजिनदार आहेत नानासाहेब hmm. सोमनाथ मोहिते नानासाहेब सोमनाथ मोहिते हे खजिनदार पदावर कार्यरत आहे आणि ते कार्यरत असताना त्यांनी ते शिपायाची बोगस बनावट मान्यता तयार करून त्यांच्याकडून अकरा लाख सव्वीस हजार चारशे अडोतीस रुपयाचा शासनाच्या तिजोरीवर डल्ला मारलेला आहे आणि हे सगळं उजेडात यायला हा इतक्या वर्षाचा कालावधी झालेला आहे आम्ही या पोलीस प्रशासनाला वारंवार भेटलो शिक्षण मंडळात सगळ्यांना भेटलो आणि ते सगळं करत असताना आज अखेर म्हणजे तुम्हाला अकरा तारखेला पोलीस प्रशासनाने इंडियन एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष रमेश श्रीपती गायकवाड मु मुख्याध्यापक दिलीप श्रीराम काळे त्याच्यानंतरनं खजिनदार संस्थेचे खजिनदार व शिपाई नानासाहेब सोमनाथ मोहिते व तत्कालीन सचिव असे नावाने त्यांनी तो गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्यानंतरनं सगळ्यात एक धक्कादायक बाबा आम्हाला त्याच्यानंतर एक असे कळाले की ज्या वेळेस ह्या संस्थेचं सगळं मस्टर चेक करण्यासाठी उपशिक्षणाधिकारी शाळा महेंद्रकर मॅडम गेल्या होत्या त्याच वेळेस तिथून दोन किलोमीटरवर सर्वे नंबर शेहेचाळीस नगर आहे आणि त्या टिळेकरनगरमध्ये ह्याच खजिनदार इंडियन एज्युकेशन सोसायटीचे खजिनदार आणि शिपाई नानासाहेब सोमनाथ मोहिते यांनी त्यांचा पदाचा त्यांच्या पैशाचा गैरवापर करून त्या टिळेकरनगरमध्ये एक दोन गुंट्याचा प्लॉट खरेदी केला आणि तिथं बेकायदेशीर चार मजली बिल्डिंग बांधली आणि चार मजली बिल्डिंगमध्ये कुठलीही कसली शासनाची मान्यता नसताना तिथं शाळा चालू केली ॲक्टिव इंग्लिश मिडियम स्कूल या नावाने शाळा चालू केली पहिली ते सातवीचे तिथं वर्ग चालू केले आणि त्या वर्गामध्ये आज त्या शाळेमध्ये त्या दोन गुंट्याच्या अनाधिकृत चार मजली शाळेमध्ये आज एकशे चौऱ्याहत्तर विद्यार्थी शिक्षण घेत आहे त्या टिळेकर नगर भागातले तर, तर त्यानंतरनं के ज्यावेळेस महेंद्रकर मॅडमनी ती सगळा चौकशी अहवाल तयार करून पुणे महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात येत असल्यामुळे या महानगरपालिकेच्या शिक्षण मंडळात तो सगळा विषय पाठवला त्यानंतरनं चार तारखेला म्हणजे चार नोव्हेंबरला शंकर मांडवी म्हणून त्या भागातले निरीक्षेकर आहेत की त्या भागात ज्या काय अधिकृत अनाधिकृत शाळा त्यांच्यावर लक्ष ठेवणं वगैरे या सगळ्या गोष्टींचं ज्या ज्यांच्याकडे ते सगळं नियोजन आहे असे शंकर मांडवे साहेबांना त्यांनी चार तारखेला पत्र दिलेले त्यानंतरनं मी आजही त्यांना भेटायला गेलो तर तिथं मला कुणी उपलब्ध भेटलेलं नाही आहे उपलब्ध झालेलं नाही चौकशी अजून अव्हाला आलेलं नाही चौकशी आव्हाला येईल शाळा बंद होईल ते सगळ्या गोष्टी मान्य झाल्या पण आज त्या एकशे चौऱ्याहत्तर विद्यार्थ्यांचं काय आज त्या एकशे चौऱ्याहत्तर विद्यार्थी पुणेसारख्या या शिक्षणाचा माहेरघर असलेल्या पुण्याचं नाव आज पूर्ण संपूर्ण देशात आहे आणि अशा या ठिकाणी शिक्षणाकडं व्यवसाय म्हणून बघितलं जातं शासनाच्या ती डाल्ला मारला जातो त्या भागातील सर्वसामान्य लोकांना माहीत नाही की बाबा ही शाखा शाळा अधिकृत आहे का अनधिकृत आहे हे लोकांना माहीत नाही तुम्ही शासनात त्या शाळेवर जर ॲक्टिव्ह इंग्लिश मिडियम स्कूल बोर्ड लावला तर लोकांना वाटलं ही शाळाच आहे आज त्यांच्याकडून हजारो रुपये फी घेतली जाते आणि त्यांना दोन म्हणजे कुठली शाळेला अनुदान आहे का शाळा ही विना अनुदानित तत्वावर आहे इंग्लिश सेल्फ फायनान्स मग सेल्फ फायनान्स आहे तर त्याची जी मान्यता ती पण मान्यता त्यांनी बनावटगिरी करून सर्वे नंबर एकोणसाठ साईनगर कोंडराव बुदुर्ग या ठिकाणी मिळवलेली आहे आणि त्याच मान्यतेच्या आधारे त्यांनी तिथून पुढे सर्वे नंबर शेचाळीस टिळेकर नगर या ठिकाणी बेकायदेशीर दोन मजली चार मजली बिल्डिंग मध्ये दोन गुंट्यामध्ये ती शाळा चालू केलेली आणि तिथं आज एकशे चौऱ्याहत्तर विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि त्या विद्यार्थ्यांचं काय त्यांनी शाळा बंद केली तिथे सुविधा आहेत का काय त्या शाळेत काही सुविधा आहेत का दोन गुंठ्यामध्ये चार मजली बिल्डिंग बांधलेली आहे त्या दोन गुंठ्यामध्ये चार मजली बिल्डिंग मध्ये काय सुविधा असणार आहे ना शाळेचं ग्राउंड आहे ना पिण्याचं पाण्याचं टाकी आहे ना कंपाऊंड आहे ना वॉल कंपाऊंड काही नाहीये हा फक्त पैसे कमवण्याचा एक सोपा मार्ग झालेला आहे शिक्षण क्षेत्रामध्ये की शाळा चालू करा कायदेशीर बेकायदेशीर आणि त्याला हे जे शंकर मांडवे सारखे जे अधिकारी आहेत त्यांचा कुठेतरी सहभाग जाणवतो की जर त्यांना इतक्या दिवस झाले शाळा चालू आहे त्यांच्या लक्षात आलं नाही तुमची मागणी काय आता माझी मागणी तीच आहे की आज ह्या एकशे चौऱ्याहत्तर विद्यार्थी जे ते आज टिळेकर नगर भागातील शिक्षण घेत आहेत या शिक्षण या विद्यार्थ्यांचं पुढे हे शिक्षण मंडळ करणार काय Hmm. कारण त्या hmm. का त्या विद्यार्थ्यांना उद्या जर यांनी शाळा बंद केली तर त्या शाळे विद्यार्थ्यांचं समावेशन कुठं करणार आहे आज सहा महिने होऊन गेले काही दिवसानंतर परीक्षेचे दिवस आलेले मग ह्या सगळ्याला जबाबदार कोण आहे हे प्रशासन जबाबदारी का त्या शाळेचे संचालक मंडळ जबाबदारी अशा बेकायदेशीर शाळा करून तुम्ही शिक्षणाच्या क्षेत्राशी खेळ करत आहे विद्यार्थ्यांशी खेळ करत आहे आणि हे योग्य नाही hmm. याच्यावर जर उद्या मी सांगितलं ना तुम्हाला जर याच्यावर जर यांनी ताबडतोब त्या एकशे चौऱ्याहत्तर विद्यार्थ्यांचा जर प्रश्न सोडवला नाही hmm. तर इथं पुढं ज्या पद्धतीने आम्ही उतरू ती पद्धत hmm. या महानगरपालिकेला पालिकेला नाही दोन हजार नऊ माझं नाव सचिन विठ्ठल वरपडे साईनगरला राहतो दोन हजार नऊ पासून मी शाळेमध्ये लिगली आहे मान्यता प्राप्त नंतर दोन हजार सोळाला माझी तब्येत बिघडल्यामुळं मी गेलो नंतर मी शाळेमध्ये हजर होण्याचा प्रयत्न केला पण मला हजर करून घेतलं नाही तिथं माझ्या जागा बोगस शिकाय भरला दुसरा त्याचा पगार काढायला सुरुवात केली मी म्हटलं मला ह्या तिथं शिकाय पदावरती माझ्या आहे ह्या पदावरती मला काही शाळेत घेतलं नाही त्यांनी नंतर मी पत्रव्यवहार शिक्षण मंत्र्यापर्यंत केला पण माझं काय कुठेही जुमावलं नाही पुणे महानगरपालिकेला शिक्षण मंडळात सगळीकडे पत्रकार केला पण काय जुमावलं मला माझी मानसिक स्थिती बिघाडली होती मी आत्महत्येच्या तयारीत होतो परत तेवढ्याच भाऊ मला भेटले भाऊ भाऊंनी मला सगळं सहकार्य केलं भाऊंना म्हटलं मी माझी परिस्थिती नाही आता मी पुढे काही करू शकत नाही म्हणून नंतर मी भाऊंना लेखी स्वरूपात पत्र दिलं मला ह्याच्यात मानसे तर ते काहीतरी कारवाई करून तुम्ही हे करा भाऊंनी परत तिथून पुढं माझ्या संपूर्ण कारवाईला गणेश भाऊ नायकवडे यांनी सगळं सहकार्य केलं आजपर्यंत <laughs> सहकार्य त्यांनी केलं आणि इथून पुढे ते करतील मला फक्त न्याय मिळावा एवढीच माझी विनंती <laughs>